Wow beautiful. आता तो हातात पण घेत आहे. वाव मोक्ष, हे हे बघा बकऱ्या,
मस्त, किती भारी झालं असतं.
हे बघा किती मोठी बकरी आहे ही. आमची एक बकरी पुढे चालली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन असं ब्लॉगमध्ये. आणि आज आमच्यासोबत आहेत आमची मामी, दोन मामे आहेत आणि तिकडे एक मुलगा आहे, हा बघा मोक्ष. तर आज आम्ही चाललो आहोत शेतीवर आमच्या मामी आणि दोन मामीला घेऊन, आणि त्यांच्यासोबत त्यांचे मुलगा, दोन मुलं आहेत. तर चला आपण शेतीवर पण जाऊया आता. आणि आता इथे बकऱ्या पण आलेल्या आहेत, ते बघा दाखवतो तुम्हाला. हे बघा किती बकरी आहेत इथे, हे बघा, हे बघा बकऱ्या,
मस्त, किती भारी झालं असतं.
हे बघा किती मोठी बकरी आहे ही. आमची एक बकरी पुढे चालली. होय, हे बघा किती बकरी आहेत. हे मोक्ष, मोक्ष नाच.
जाना हो. आणि काट्याचा एक पाला आपल्या बाबूळ वगैरे.
हा येत.
तर मित्रांनो, हे माझे बा बाबाचे भाऊ आहेत, दयानंद काका. त्यांचं नाव म्हणजे आम्ही त्यांना दयान्ना बोलतो. ते सर्वांवर म्हणजे दया करतात तेव्हा त्याला आम्ही दया बोलतो, दयान्ना. हे बघा, हाय हाय. तर चला आपण आपल्या पुढे जाऊयात, शेतीवर डायरेक्ट भेटू.
पुढे
तर आता आपल्याला एक पिकलेला आंबा भेटला आहे, बघू.
हो पिकलाय दे. हा धुवून दे हे धु चल, पहिला धुवायचं.
घे तुला घे, आपले धुवून खाव शेतीवर.
हम्म, चला तिकडे धुवू चल आपल्या शेतीवर.
हा शेत आम्ही शेतीवाले एक कुत्रा भेटला मला, खतरनाक याचा एकदम कुत्रा एक. ए यो, हे बघा जा मोबाईलवर चाव भरते चोमू, ए चोमू. आणि ते तिकडे मामी आहे आणि तिकडे आई आहे, आई तिकडे काम करते. आणि तिकडे आता आंबे पण आणतात ते आपले पाडू. चला पाडून बघू कसं लागतात. आमचं गुरु गाईच गुरु बघ आता कसं करते गुरु.
हे बघ कुत्तू आला बघ, कुत्तू आला बघ.
आणि एक यो कुत्तू आला आहे आमचा, गुरुला कुत्तू बघायचा आहे. यो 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 साला कुत्रे इकडे इकडे यो, हट आला झाडात. आता यांनी चप्पल काढले, त्याचे स्वतःचे बूट काढले, पण तो घाला ना बघा. हे मोक्ष काय आणि तिकडे पण एक कुत्रा आलाय ब्लॅक, कालू यो हटकर झाला हटकर. हे बघा याच्या कुत्र्याच्या जवळ चाललंय, त्याला वाटलं का आमचाच कुत्रा आहे. हे बघा कुत्र्याच्या जवळ कसा आला, हा बघा कसं करतो. हे तिकडे नाही जा, चल आपल्या तिकडे चाललंय, आंबे खाऊ चल, आंबा चल इकडे ये. ऐ मोक्ष इकडे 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 ये बा, हे बघा हाय मम्मम ये लवकर. तर गाईज आपण आता तिकडे आंबे खायला जाऊ, चल रे. मित्रांनो आता आपल्या आंब्याच्या जवळ झाडाच्या जवळ आले हो. इकडे आंबे जास्ती नाही यावर्षी आले, कारण की खूप ऊन होता ना यावर्षी, तर जास्ती नाही आंबे आले. आपल्या एकदा वरती चढून बघू जात आहे ते का, मग तिकडून बघू, ते एकदा वरती चढून बघतो. इकडे मामी हाय, तो मोक्ष तिकडे आहे,
हाय हाय बेटा, हाय कर, हाय. तिथे आंबा पडलेला आहे बघा.
तेव्हा तिकडे आंबा पडलाय, मोक्ष खेळायला लागलाय.
तो बघ मोक्ष बेटा, तो बघ तिथे आंबा आहे, तो बघ. ते बाजूशी ना चढतानाच घे.
तर आपल्या आता वरती जाता मी बघा तुम्ही. तर काय वरती चढताना का हालत होते वरती चढताना.
आता हा आमचा बादशाह चढलेला आहे वरती आंबे काढायला. आता तो आंबे घालवणार आहे, सर्व डोक्यावर पडणार आहेत मोक्षच्या. आणि मोक्ष लागले मातीत खेळायला.
मोक्ष.
हा नाव इकडे उभा कर.
अरे आमचा भाचा तर काय झाला? दिसला दिसला. हे, हळू रे.
कोण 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 मोक्ष डोक्यात पडेल मोक्ष. हॅलो हॅलो, नाही नाही,
पानं.
ते आज आंबे पडत नाही.
हा? वा.
त्या पिशव्या देवा खाली. काय ते?
हा.
वा वा, एक पडलेला आहे, दोन तीन चार पाच सहा पडलेले आहेत.
ही.
हे गाईज, ए, उभं, उभं. वहिनी, या खाली त्याच्याकडे टिपता ना तुम्ही.
ए? हम्म.
आहे ते दोन्ही पहिला माती राहिले आपल्यावर, मग पाय गेला.
सो गाईज आता मी आंबे पडले ते बघा एवढे. हे बघा काय करायला लागलाय, आंबे खायचे असतात ते बघा काय करायला लागलाय. ए हे काय करायला लागलाय, <laughs> हे बघा काय करायला लागलेला, रेतीत टाकायला लागलाय आंबे. हे पूर्ण पिकलेले आहेत हे बघा. आता तिकडे करवंद पण आहेत, तिकडे पण आपण जाऊन बघूयात.
आणि करवंद खाली खूप छान लागतात. एवढे पिकल्यात ना, हात पण नाही पोचत,
हे बघा देशी जुगाड याला सांगतात करवंद ठेवायला. हे बघा किती करवंद आहे तिथे. हे बघा.
हात पण पोचत नाही.
तर चला आपण हे तोडूयात आता. तर ही बघा आता करवंद आम्ही तोडत आहेत. ह्याच्यात अशी टाकायची आणि ठेवायची. पिशवी नाही, पिशवीची गरज पण नाही याच्यासाठी. देशी जुगाड खूप आहे तिथे. आता अख्खे आम्ही तोडू. हे बघा. आणि इथे मोक्ष अजून तेच करतो.
हेल्प करते वहिनीला खाली घ्यायला. हे वहिनी, तुमच्या डोक्यात लागेल.
खतरनाक वाला काम.
हे बघा,
आंबे रेतीच काढायला लागलाय.
आंब्यांची ट्रक आली त्याच्याकडे.
त्याकडे आंब्यांची ट्रक आले आणि उरू इकडे मस्त बघत आहे.
तो आनंद घेतो त्याचा, बघतो कसा फुटतो आत, म्हणजे पुढच्याला हा पण येईल
खुडायला.
रेतीतून उचलून आणलेला आहे. याचा हात बघा, या हात दाखव. हे बघा याचे हात किती भारी स्वच्छ. माझे पण बघा हात. हा आमचा सिक्रेट दरवाजा, ताजमहाल का दरवाजा हमने खोला. चला आतमध्ये जाऊयात आता.
उचला. वा वा वा.
मित्रांनो इकडे खूप मस्त वारा येतो. हे बघा किती भारी. आणि तिकडे माझी अम्मा पण काम करते. ती बघा तिथे, तिथे अम्मा आहे माझी.
हो आत्या, आत्याला आवाज नाही येत, आत्याला आवाजच नाही येत.
हे बघा इथे पेटवलंय. आणि तिथे व्हाईट कलरची जांबू पण आहे, तिकडे पण बघू आहेत का जांबू. चला तिकडे जाऊन बघूया. तर मित्रांनो हे बघा आता आम्हाला इकडे व्हाईट कलरचे जांबून भेटलेले आहेत. जांबू हे बघा, सफेद जांबू.
हे पण भारी झालं.
पण ते थोडे छोटे आहेत तरी पण आपण खाऊयात. हम्म.
छोटी छोटी हा नाही
हे बघा इथे पण आहेत. यावर्षी जास्ती नाही आले, नाही तर दरवर्षी खूप येतात.
खाली
हे बघा इथे पण आलेत. आपण ते पण तोडूयात आणि नंतर खाऊयात.
एक मध्ये
आता यायला लागलेत हे बघा. मित्रांनो इथे म्हणजे जांबू असतात ना आमच्याकडे, ते तोडायला एक टेक्निक असते. हे बघा मागे बांबू बांधलेत. म्हणजे आपली मेहनत जास्ती टाईम पण नाही लागला पाहिजे आणि लगेच म्हणजे बांबूवर चढतील पटापट, त्यासाठी हे बांबू बांधलेत. नाहीतर आपण असं झाडावर चढलो तर खूप टाईम लागू शकते. हे बघा कसे झाड असतात मागे बघा, त्याच्यावर चढायला पण खूप कठीण असते. तर हे म्हणजे बांबू बांधतात. ह्या बांबूवर चढायला म्हणजे एकदम इझी वाटते. आपला मोक्ष खतरनाक असा धूलप्रेमी. आता रखाडीत आहे, आधी धुलीत होता आता रखाडीत. वाव ब्युटिफुल. आता तो हातात पण घेत आहे. वाव मोक्ष, हे हे बघा, त्याला तिकडे जाम मज्जा आली धुलीत खेळायला. आम्ही इथं आता पुढे चाललो परत. जाम धुला आवडले, तो धुलीत सुद्धा खेळत आहे. मोक्ष चल आम्ही चाललो, बाय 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 बाय. तरी पण तो नाही येत, तर आपण आता जाऊयात. मोक्ष कसा आंबा खाते? नाही मग आंबे नाही त्याच्या हातात, करवंद आहेत करवंद. मम्माला पण आवडते त्याच्या. ए यम कसं लागते?
हम्म. कडू
यम यम कडू कडू लागते.
कडू कडू.
मँगो का ना मँगो. हे बघ इकडे पाणी येते, पाणी तिथे पण बघते मँगो. हे बघा त्याची पॅट पण काढले त्यांनी, अख्खे खराब केले कपडे. शूज बघा, शूज मस्त एकदम शूज केले. Video video. तर आम्हाला घ्यायला आता आमचा माझा मामा आलेला आहे तिकडून इको घेऊन. इको नाही, मर्सडीज घेऊन आलेला आहे माझा मामा.
बीएमडब्ल्यू सांगायची तरी चालेल.
काय हा बी एम डब्ल्यू घेऊन आलाय.
बीएमडब्ल्यू.
आणि पुढे बसलाय आमचा अण्णा गँगस्टार. तेव्हा गँगस्टारची एंट्री झालेली आहे आमच्या. हो. आता आमचा मोक्ष बिस्किट खाते. एक मारी एक happy happy.
No no happy happy hide and seek.
हो hide and seek. Hey hide and seek. तोंड बघा एकदम नाराज. <laughs>
No mango.
आमचा उरू पाणी पितो.
उरू पाणी प्यायला लागलाय मस्त एकदम.
काय माहिती.
हे बघा उर्वाला घेतला आमच्या अण्णांनी.
हम्म.
उर्वा तो असं बघते एकदम क्यूट क्यूट. तो मोबाईल खेचून घेतो गाईस. हे बघा.
हम्म.
तर आता तिकडे आंबे पण आहे, ते पण आपले आणू. बघू किती वजन आहेत, जाऊन बघू तिकडे. हे बघा गाईस किती आंबे खुडले आहेत माझ्या मामानी. हे बघा पूर्ण गोणी भरलेली आहे ती एकदम. ते आता आपल्याला उचलायचे आहेत, बघू उचलता येतात का. गाईज आता आपण आंबे बघू खेचता येतात का, उचलायला तर जातो. खूपच वजन आहेत, वीस किलो असतील. बघू एक हातात उचलता येतात का. येतात पण येता येतील का माहिती नाही. तर गाईज आता आपण शे शेतीवरून घेऊन जाऊयात. म्हणजे आता आम्ही चाललो सर्व घरी. आंबे पण ठेवले मी नेऊन, खूप ताकद लागली, फार वजन होते. आता मोक्षला घेऊ आणि आता घरी जाऊ. मोक्ष कसा आंबा खाते? नाही मग आंबे नाही त्याच्या हातात, करवंद आहेत करवंद. मम्माला पण आवडते त्याच्या. उरू पाणी प्यायला लागलाय मस्त एकदम.
काय माहिती.